मराठी मंथन चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
सत्यनारायणच्या पूजेची तयारीसाठी काय काय लागतं पाहूयात आपण. यासाठी 2 नारळ घेतलेत, केळी घेतलेत, जे 5 प्रकारची फळं, विविध फुलं घेतली आहेत. त्याचबरोबर ताटामध्ये खडीसाखर, हळद, कुंकू, बुक्का, गुलाल, वस्त्रमाळ, सुट्टे पैसे, त्याचप्रमाणे दिवा, फुलवात आणि जानवं घेतलं, अत्तर देखील आहे.
इतर देखील साहित्य लागतं. पूजेसाठी जे लागतं ते साहित्य पाहूयात आपण. एक स्वच्छ चौरंग घेतला, त्याचबरोबर बाळकृष्णाची धातूची मूर्ती घेतली किंवा शाळीग्राम घेतला, तांब्या घेतला, तांब्याच्या धातूचे 2 तांबे घेतले, तामण घेतलेत, पळी व भांडे घेतले, प्रत्येकी 2 असे घेतलेले त्या सगळ्या वस्तू. त्यानंतर पाट घेतलाय, चौरंग घेतलाय, केळीचे 4 खुंट घेतलेत, दोरी व 2 निरांजनी आहेत, एक समई आहे, जानवं, कापसाचे वस्त्र, देवासाठी कोरं वस्त्र आहे आणि कर्पूरारती, उदबत्तीचं घर आणि उदबत्ती देखील घेतली आहे. पुतबक पूजा साहित्यासाठी घेतले, तेव्हा पुढे ठेवण्याकरता आणि गुरुजींना देण्याकरता दक्षिणा घेतली आहे. तीर्थासाठी पात्र, प्रसादासाठी पात्र, चमचा, पळी व पंचामृतासाठी फुलपात्र घेतलेलं आहे. त्याचबरोबर ह्या पूजेमध्ये जे पदार्थ लागतात ते कसे ते पाहूयात आपण. अर्धा किलो ते पाव किलो तांदूळ किंवा गहू, फुलांचे हार तसेच सुट्टी फुलं, 2 नारळ, त्याचबरोबर विड्याची पानं, 30 सुपाऱ्या, कापूर, उदबत्त्या, फुलवाती, तूप, समई, तेलवाती, रांगोळी, हळद, गुलाल आणि बुक्का, हळद, कुंकू, गुलाल आणि बुक्का. आंब्याच्या डहाळ्या घेतल्यात, फुलं, सुट्टी फुलं घेतली आहेत, त्याचबरोबर दुर्वा घेतल्या, तुळशीची पानं घेतली आहेत आणि सुट्टे पैसे म्हणजे पैशांची नाणी घेतलेली आहेत. तुळशीची जवळजवळ 1000 एक तरी पानं घेतली आहेत, गंध चंदन घेतले, अष्टगंध घेतले, अत्तर, काड्याची पेटी, घंटा, शंख, कुंकू लावलेल्या अक्षदा घेतल्यात. पंचामृतासाठी दही, दूध, तूप, मध, साखर असे 5 प्रकारचे असे 5 वस्तू घेतल्यात, 5 गोष्टी घेतल्या, त्याच्यापासून पंचामृत बनवले. त्याचबरोबर देवापुढे मांडण्यासाठी 5 प्रकारचे फळं घेतलेत, तसेच गुळ खोबरं देखील गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवण्यासाठी घेतलेलं आहे. आणि यानंतर पूजा झाल्यानंतर दाखवण्यासाठी महानैवेद्य देखील तयार आहे.
एक चौरंग घेऊन त्याच्या चारी कोपऱ्यांना केळीचे खुंट बांधलेत, पानांची कमान करून त्यावर फुलमाळा व विजेचे दिवे देखील लावलेत. चौरंगावर रांगोळी काढून तसेच आजूबाजूला देखील दिव्याला वगैरे रांगोळी काढून त्यात हळद, कुंकू, गुलाल भरलाय. चौरंगावर मध्यभागी तांदूळ किंवा गहू पाव किलो तरी घालावेत. त्यावर भरलेला तांब्या म्हणजे जो कलश आहे तो शक्यतो तांब्याचा किंवा चांदीचा ठेवावा. त्याचबरोबर त्या कलशामध्ये गंध, अक्षदा, फुले, पैसा, सुपारी, दुर्वा घालून वर आंब्याची डहाळी घातली. त्यावर एक तामण ठेवून त्या तामणामध्ये तांदूळ घातलेत. चौरंगावर उजव्या बाजूला मूठभर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवली, त्याला गणपती संबोधले. तामणाच्या आठी दिशांना 8 सुपाऱ्या मांडाव्यात, तसेच नवग्रहांच्या सुपाऱ्याही मांडाव्यात. पूजेसाठी शाळीग्राम बाळकृष्ण घेऊन तामणात मध्यभागी ठेवलेला आहे. चौरंगावर पुढं विड्याची पानं ठेवली आहेत, त्यावर सुपारी, खारीक, बदाम, फळं व दक्षिणा ठेवलेली आहे.